नमस्कार मंडळी, आज आपण बघतोय कोळंबी बनवण्याचा पहिला प्रकार. तर चला बघूया आपण. तर इथं कोळंबी बाजारातून आणून स्वच्छ साफ करून धुतलेली आहे. त्याच्यानंतर तिला आलं लसणाची पेस्ट, थोडीशी हळद आणि मीठ हे लावून आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. आपण आता वाटण बघूया. कांदा, खोबरं, लसूण, कोथिंबीर, जिरं आहे, थोडंसं आलं, हे सगळं मिक्सरमध्ये आपल्याला वाटून घ्यायचं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देईन आणि समोर स्क्रीनवरती सुद्धा मी लिहिलेलं आहे मी काय काय घेतलेलं आहे. तर कच्चं वाटण बनवतो आहे आपण. तर आता बघू शकता छानपैकी आपलं इथं वाटण मिक्सरमध्ये करून झालेलं आहे. तर आता आपण रेसिपी बघूया. तर आता कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला हे वाटण टाकून घ्यायचं आहे आणि जगभरातले मसाले टाकायचे आहेत. हळद, तिखट, कश्मीरी मिरची पावडर आणि गरम मसाला. अजून तुमच्याकडे कोणते मसाले एक दोन असतील तर तुम्ही जरूर वापरा. हिंग टाकायचं आहे. आता मिक्स करून छानपैकी परतून घ्यायचं आहे. बघू शकता इथं घरचं लाल तिखट मी टाकलेलं आहे. तुम्ही मालवणी मसाला, कोळी मसाला, आगरी मसाला, अजून बरेच कोणते कोणते प्रकार आहेत त्याच्यामधून तुम्ही जरूर वापरू शकता. झाकण ठेवायचं, वाफ काढायची आहे. बघू शकता मसाला छान असा शिजला गेलेला आहे. म्हणजेच आपलं आता हे वाटण अगदी परफेक्ट झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला आपण जे मॅरिनेट केलेली कोळंबी आहे ती याच्यामध्ये टाकायची आहे. छानपैकी परतून घ्यायची ही. आता बघू शकता मस्त अशी परतली गेलेली आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला पाणी टाकून घ्यायचं आहे. आता किती पातळ घट्ट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त याच्यामध्ये करू शकता. आता मी हे भाताबरोबर खाण्यासाठी बनवते, त्याच्यामुळे थोडंसं पातळ बनवणार आहे. तर आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून आपली कोळंबीला व्यवस्थित असा मसाला लागला पाहिजे आणि व्यवस्थित झालं पाहिजे आपलं हे वाटण जे आपण शिजवलेलं आहे ते. त्याच्यानंतर बघा याच्यात मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे, जास्त पाण्याचा वापर मी केलेला नाही. झाकण ठेवायचं याच्यामध्ये आणि मस्त अशी वाफ काढून घ्यायची आहे. आता ही कोळंबी थोडीशी जाड आहे, जास्त जाड आहे असं म्हणणार नाही, थोडी मीडियम आहे. तर झाकण ठेवायचं, एक 2 ते 4 मिनटं तरी लागतात त्याला शिजण्यासाठी. जास्तच छोटी असेल तर लगेच शिजली जाते. तर याच्यामध्ये आता गरम पाणी टाकायचं सगळ्यात महत्त्वाचं. आणि याच्यात मी चिंच टाकलेली आहे बरं का. तुमच्याकडे कोकम असेल तर तुम्ही जरूर वापरा. चिंच किंवा कोकम या दोघांमधून एक टाकायचं आहे याच्यामध्ये, मग काहीही टाका. आणि जर दोन्हीही नसेल तर मग आता लिंबाचा वापर करा, पण थोडंसं टाकावं जेणेकरून त्याची चव छान येते मच्छीला. आता झाकण ठेवायचं. बघू शकता आता मी याच्यात मीठ वगैरे टाकून घेतलेलं आहे, चिंच टाकलेली आहे. आता मस्त असं झाकण ठेवायचं आणि एक वाफ काढून घ्यायची आहे. एका साईडला आपण भाकरी भात जे काही बनवून घ्यायचं. तर आता बघू शकता फायनली इथं आपली अशी भाजी तयार झालेली आहे. तर आता हा रात्रीचा शूट आहे, तर बघू शकता थोड्या वेळाने आटल्याच्या नंतर म्हणजे थोडं आटवून घ्यायचं, मग भाजी आपली अशी घट्ट तयार होते. कोळंबी शिजली नव्हती मगाशी, आता व्यवस्थित अशी शिजली गेलेली आहे. इथं ताट बनवलेलं आहे कारभाऱ्यांसाठी. तर कसं झाली रेसिपी नक्की सांगा. आपली ही पहिली रेसिपी आहे कोळंबीची. आता आपण दुसरी रेसिपी बघणार आहोत, तर चला आपण दुसरी रेसिपी बघूया.
कोळंबी आपण मॅरिनेट करून घेतलेली आहे. तर वाटण बघूया. खोबरं आहे, लसूण आहे, 2 मिरच्या आहेत, जिरं आहे आणि कोथिंबीर आहे. हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. कोळंबीला आपण मीठ हळद लावून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतली आणि हळद मीठ लावून घेतली, बाजूला ठेवून दिलेली आहे. थोडंसं आलं लसणाची पेस्टसुद्धा लावायची. आता हे मिक्सरमध्ये आपण वाटण करून घेतोय. तर आजची आपली रेसिपी आहे हिरव्या वाटणातली, म्हणजे हिरवी, त्याच्यासाठी आपण मिरचीचा वापर केलेला आहे. तर बघू शकता आता मी आलं टाकते, थोडंसं जिरं टाकायचं, आलं टाकायचं, कोथिंबीर टाकायची, मिरच्या टाकायच्या. हे सगळं आपल्याला वाटून घ्यायचं आहे छानपैकी आणि त्याच्यानंतर आपण पुढची प्रोसिजर करणार आहोत. तर याच्यात मी लसणाच्या पाकळ्यासुद्धा ॲड केलेल्या आहेत, बघू शकता. आणि हे वाटून घ्यायचं आपल्याला. तर आता हे वाटून घेते आणि मग बोलते. तर आता इथं आपलं वाटण तर तयार झालं. आता आपण फोडणी करायला घेऊया. तर इथं वाटणामध्ये थोडंसं घट्ट आहे, त्यामुळे मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि आता हे व्यवस्थित असं झालेलं आहे आपलं वाटण. आता आपण कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला सुरुवातीला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा एकदम बारीक कट करून घ्यायचा आणि कांदा व्यवस्थित असं भाजून घेण्यासाठी थोडंसं मीठ टाकायचं. कांदा टोमॅटोला लवकर मऊ पडतो त्यासाठी. तर हे मी सगळ्या व्हिडिओंच्यामध्ये सांगतच असते, माझ्या प्रत्येक रेसिपीमध्ये सांगत असते. तर कांदा भाजून झाला की आपल्याला त्याच्यात टोमॅटो ॲड करायचा आहे. कांदा टोमॅटो लवकर मऊ पडावा त्यासाठी मीठ टाकायचं आणि हे सगळं भाजून घेतल्याच्या नंतर आपल्याला वाटण ॲड करायचं आहे. तर आता हे भाजून घेऊ आपण. आता कांदा टोमॅटो चांगला भाजून झालेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला ही कोळंबी जी आपण मॅरिनेट करून घेतलेली आहे ती टाकायची आहे, जेणेकरून मस्त तेलामध्ये ती फ्राय होईल आणि तिचा जो वास असतो तो सगळा निघून जाईल आणि आपली भाजी खूप छान पद्धतीने तयार होईल. त्यासाठी आपल्याला ही स्टेप इथं करायची आहे. तर आता ही कोळंबी आपल्याला तेलात चांगली भाजून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यात वाटण ॲड करायचं आहे, जे आपण वाटण केलेलं आहे. तर सुरुवातीला आपण कोळंबी परतून घेऊ. आता कोळंबी आपली छान अशी परतून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे, माझ्याकडे होती, आता ती ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल तर नाही टाकली तरीसुद्धा चालेल. आता होती म्हणून मी वापरलेली आहे. थोडंसं वाटणामध्ये पण टाकली, कारण आपण हिरवी बनवतोय भाजी, हिरवा रस्सा बनवतोय, तर त्यासाठी आपल्याला थोडासा कोथिंबीरचा वापर करायचा आहे. आता याच्यामध्ये आपण जे हिरवं वाटण केलेलं आहे ते टाकायचं आहे. तुम्ही बघितलं असेल की आजच्या भाजीमध्ये मी कांदा खोबरं मिक्सरमध्ये अजिबात वाटलेलं नाही आहे, तर हे थोडी वेगळ्या पद्धतीने केलेली आहे. तर आपल्या तीन वेगवेगळ्या रेसिपी आहेत, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. याच्यामधून तुम्ही कोणतीही एक स्टेप नक्की फॉलो करा.
तर आता आपण याच्यामध्ये वाटण ॲड करूया. बघू शकता छान असं आपलं हिरवं वाटण याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आता मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपण ही भाजी लाल बनवत नाही आहोत आणि मिरचीचा वापर केलेला आहे, त्यामुळे तिखट टाकताना थोडं बेताचं टाकायचं, नाहीतर भाजी तिखट होऊ शकते. आपण ज्या मिरच्या वापरलेल्या आहेत त्या तिखटवाल्या मिरच्या आहेत. मिरच्या 2-3 प्रकारामध्ये येतात, कमी तिखटवाल्या असतात, एक तिखटवाल्या असतात. तर ह्या ज्या मिरच्या होत्या त्या तिखटवाल्या आहेत. तर मी झाकण ठेवलं, बघू शकता. आता मिक्स करून घ्यायचं, झाकण ठेवायचं. आता याच्यामध्ये आपल्याला थोडेफार मसाले टाकायचे आहेत. तर आता ह्याच्यामध्ये सुरुवातीला थोडीशी हळद टाकायची, थोडंसं काश्मीरी मिरची पावडर टाकायची आणि थोडंसं घरचं लाल तिखट टाकायचं. जास्त टाकायचं नाही आपल्याला, थोडं थोडंच टाकायचं आहे. मिरचीचा वापर ऑलरेडी केलेला आहे म्हणून थोडा गरम मसाला टाकायचा, छान असं परतून घ्यायचं. आता याच्यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी टाकू शकता, जेणेकरून आपली कोळंबी जी आहे ना ती थोडी शिजली जाईल, म्हणजे व्यवस्थित शिजेल. आता ही मी चपातीसोबत खाण्यासाठी बनवते, तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता, ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा तांदळाच्या भाकरीसोबत उत्तम अशी लागते. खूप सुंदर अशी रेसिपी होते. तर थोडीशी पातळ बनवावी लागते मग जेव्हा आपण भाकरीसोबत करतो तेव्हा, आणि जर चपातीसोबत असेल तर थोडं घट्ट असेल तरीसुद्धा चालते. तर आता याच्यामध्ये बघू शकता थोडंसं मी मसाला टाकलेला आहे आणि मीठ टाकलेलं आहे. शेवटी आपल्याला मीठ टाकायचं आहे न विसरता. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि याच्यावरती ना आपल्याला एक 3 ते 4 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आणि वाफ काढून घ्यायची आहे. ही भाजी थोडी सुकी बनवते, जास्त पातळ नाही बनवणार आहे किंवा जास्त घट्ट पण नाही. थोडंसंच पाणी टाकलेलं आहे, बघू शकता मिक्सरचं भांडं फक्त धुवून घेतलेलं आहे मी, अर्धा कप म्हणू शकता तेवढंच पाणी मी इथं वापरलेलं आहे. आता झाकण ठेवायचं आणि एक वाफ काढून घ्यायची आहे. साधारण 3-4 मिनिटासाठी आपल्याला हे झाकण ठेवायचं, जेणेकरून आपली जी कोळंबी आहे ना ती व्यवस्थित शिजली जाईल. तर बघू शकता आता मस्त अशी शिजली गेलेली आहे आणि छान अशी आपली हिरव्या वाटणातली भाजी आपली तयार झालेली आहे कोळंबीची. तर बघू शकता खूप जबरदस्त अशी झालेली आहे. तर रात्रीचा शूट आहे त्यामुळे तुम्हाला असं दिसतंय, पण खरंच सांगते खूप उत्तम अशी रेसिपी झालेली होती. तर आता आपली ही दुसरी रेसिपीसुद्धा झालेली आहे. तर आता आपण तिसरी रेसिपी बघूया. तत्पूर्वी आपण इथं ताट वाढून घेऊया. तर बघू शकता फायनली इथं आपली मस्त भाजी झालेली आहे. तर मी ताट वाढून घेते. तर मंडळी इथं कारभाऱ्यांसाठी मी ताट वाढून घेते. बघू शकता छान अशी भाजी आपली झालेली आहे. तर चपाती आहे, जसं मी मगाशीच सांगितलं, चपाती किंवा भाकरीसोबत उत्तम लागते. भाकरीसोबत खाणार असाल तर थोडंसं ग्रेव्ही ठेवायची, थोडी पातळ. आता ही चपातीसोबत होती त्याच्यामुळे मी थोडी कमी ठेवलेली आहे. मस्त झालेली आहे आपली भाजी. तर आपण तिसरी रेसिपी बघूया कोळंबीची. तर तिसऱ्या रेसिपीमध्ये आपण बघतो, इथं बघू शकता ही कोळंबी आहे. तर हिला स्वच्छ धुवून घ्यायची, त्याच्यामध्ये जी काही घाण वगैरे असते ती काढून घ्यायची. नंतर हिला आपल्याला आलं लसणाची पेस्ट, मीठ आणि हळद लावून एका साईडला मॅरिनेट करायला ठेवायची आहे. आता आलं लसणाची पेस्ट तुम्ही रेडीमेड वापरू शकता. तर मी काय रेडीमेड वगैरे वापरलेली नाही, ती मी बंद केली आहे रेडीमेड वापरायची. जेव्हा पाहिजे तेव्हा ताजी ताजी बनवायची आणि वापरायची. तर तिथं मी आलं लसणाची पेस्ट कुटून घेते आणि मग तिथं वापरते. तर चला आता ही कुटून घेते.
तर आता हे आपलं आलं लसणाची पेस्ट झालेली आहे, तर मॅरिनेट करायला ठेवूया आपण कोळंबी. तर आता वाटण बघू. कोथिंबीर आहे, कढीपत्ता आहे, कोथिंबीरीच्या काड्या आहेत, कांदा आहे, टोमॅटो आहे, थोडंसं खोबरं आहे, लसूण आहे. हे सगळं साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे स्टेप बाय स्टेप. तर सुरुवातीला आपल्याला तव्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजून झाला की आपल्याला त्याच्यात टोमॅटो, खोबरं, लसूण हे सगळ्या गोष्टी आहेत ना, ह्या सगळ्या स्टेप बाय स्टेप आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. तर आता हे सर्व भाजून घेते मी आणि सगळ्यात शेवटी आपल्याला कोथिंबीरीचा वापर करायचा आहे. कोथिंबीर टाकली की आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि हे वाटण, हे म्हणजे हा जो मसाला आहे हा पूर्ण थंड झाल्याच्या नंतर आपल्याला वाटून घ्यायचा आहे. तर आता बघू शकता शेवटी मी कोथिंबीरीच्या काड्या टाकलेल्या आहेत. आता गॅस बंद करायचा आणि हे थंड झाल्याच्या नंतर मस्त वाटण करून घ्यायचं आहे. तर आता इथं आपलं वाटण असं झालेलं आहे. आता या वाटणामध्ये मी सिक्रेट मसाले टाकणार आहे. तर काश्मीरी मिरची पावडर, हळद आणि घरचं लाल तिखट, थोडासा गरम मसाला, हे सगळं जे काही वाटणामध्ये आपण म्हणजे भाजीच्या फोडणीमध्ये टाकणार आहोत ते सगळं वाटणामध्ये टाकायचं आहे. आता इथं बघू शकता फोडणी करून घ्यायची. कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे वाटण टाकायचं आहे. छान असं परतवून घ्यायचं. बघू शकता मस्त इथं वाटण आपलं झालेलं आहे. कलर बघू शकता किती सुंदर आलेला आहे. या पद्धतीने भाजी बनवली तर खरंच उत्तम अशी ही रेसिपी आहे. खूप जास्त मला आवडलेली आहे, खरं सांगते. आपल्या आजच्या तिन्ही रेसिपी खूप सुंदर आहेत, त्याच्यामधून ही बेस्ट आहे. तर याच्यामध्ये बघू शकता कोथिंबीर टाकली, त्याच्यानंतर आपण जी मॅरिनेट केलेली कोळंबी आहे ती टाकलेली आहे. आता छानपैकी परतून घ्यायचं आहे. आता मसाले वगैरे याच्यामध्ये आपल्याला काही टाकायचे नाहीत, कारण आपण हे सगळे मसाला जो आपण वाटण केला त्यामध्येच टाकलेला आहे. मिक्सरचं भांडं धुवून घ्यायचं थोडंसं, जो काही मसाला लागलेला आहे तो, आणि याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथं मी 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता मीठ टाकायचं आहे, वरतून हिरवीगार कोथिंबीर टाकायची, छान अशी वाफ काढून घ्यायची या भाजीला. मस्त ही थोडीशी उकळवून घेतली, थोडीशी आटली की बघू शकता जबरदस्त इथं भाजी आपली तयार झालेली आहे. शेवटी मी चिंच टाकलेली होती. बघू शकता किती सुंदर झालेली आहे भाजी. जितकी सुंदर दिसते चव तर त्याच्याहून सुंदर होती. तर या आजच्या आपल्या तिन्ही रेसिपी झालेल्या आहेत. बघू शकता किती सुंदर अशा रेसिपी आहेत. व्हिडिओ जास्त काही मोठा झालेला नाही आहे, नक्की बघा. आता इथं ताट बनवते मी फायनली शेवटी. तर इथं कारभाऱ्यांसाठी मी असं ताट बनवलेलं आहे. तर मंडळी तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात, आवडतात का? आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. आपले रोजचे व्हिडिओ असतात आणि आपले सिंपल जे साधे सुधे घरामध्ये ज्या काही गोष्टी अवेलेबल असतात त्यामधूनच असतात. तर व्हिडिओ जरूर बघा, आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. चुकीच्या कमेंट करायला अजिबात येऊ नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार, धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. सर्वांना श्री स्वामी.